नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, हे पहा, आपण आता खारेपाटण या ठिकाणी आहोत. तर आम्ही राजापुररत्नागिरी या ठिकाणी पावसाळी Rubber ball tournament खेळण्यासाठी निघालेलो आहोत. तर पावसाळी टुर्नामेंट आहे, तिथली मॅचसुद्धा तुम्हाला दाखवतो. आता आम्ही बघा टू व्हीलरवरती निघालेलो आहोत. तर आमचे मित्र प्रवीण पडेलकर आमच्या शाळेमध्ये व्हॉलीबॉल सुद्धा शिकवतात ते मुलांना आणि क्रिकेटची सुद्धा त्यांना खूप आवड आहे. तर पुढील व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे पहा मित्रांनो, खारेपाटणची नदी अतिशय मोठी नदी आहे आणि जास्त पाऊस लागला तर इथपर्यंत पाणी येतं. पहा संपूर्ण नदी. इकडे खारेपाटण आहे. आता आम्ही नुकताच मुंबई गोवा हायवे खारेपाटण सोडलं आहे आणि आता पुढे राजापूरसाठी आम्ही मॅचसाठी निघालेलो आहोत. तर हे पहा मित्रांनो, राजापूर टोल नाका या ठिकाणावरून 1 किलोमीटर आहे. तर हे पहा, आपण आता राजापूर टोल नाक्याच्या अगदी जवळ आलेलो आहोत. सध्या हा टोल बंद आहे, कारण की हायवेचं काम आणखीन पूर्ण झालं नाही, त्यामुळे हा टोल बंद आहे. आणि या रोडच्या बाजूला जे 2-3 हॉटेल आहेत ते अतिशय प्रसिद्ध असे हॉटेल आहेत. हे पहा, हॉटेल अंकिता अतिशय प्रसिद्ध हॉटेल आहे. कोणत्याही वेळी या, तेवढीच गर्दी असते त्या हॉटेलला. आणि हे हॉटेल ग्रीन पार्क हे सुद्धा हॉटेल अतिशय प्रसिद्ध हॉटेल आहे या ठिकाणचं. पहा, भरपूर गाड्या वगैरे आहेत. हे पहा मित्रांनो, आपण मुंबई गोवा हायवेला आहोत. आता अगदी राजापूरच्या जवळ आलेलो आहोत आपण. हे पहा मित्रांनो, राजापूरच्या जवळ आलेलो आहोत आम्ही. आणि धबधबा बघा, अतिशय सुंदर असा धबधबा आहे. तर हे बघा, लेफ्ट साईडला जैतापूर प्रकल्प आहे आणि समोर जातो तो मुंबई गोवा हायवे. आणि आता आपल्याला राजापूरला जायचं आहे, परंतु समोरचं जे ब्रिज आहे ते ब्रिज तुम्हाला आधी दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, हे जे ब्रिज आहे हे ब्रिज महाराष्ट्रातील सर्वात उंच असं हे ब्रिज आहे. आणि या ठिकाणी हे पहा, वरती नदीसुद्धा आहे आणि अगदी नदीच्या बाजूलाच आमचं क्रिकेटचं मैदान आहे. तर आम्हाला त्या ठिकाणी जायचं. आम्ही गेल्या वर्षीसुद्धा आलो होतो. हा पहा सर्व ब्रिज, महाराष्ट्रात सर्वात उंच असा हा ब्रिज आहे.
तर हे पहा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणावरनं आमची जी टुर्नामेंट आहे Rubber tournament ती तुम्हाला दाखवतो झूम करून. हे पहा, या ठिकाणी क्रिकेटचे सामने चालू आहेत आणि जर बॉल समोर षटकार मारला की नदीमध्ये सुद्धा येतो. तर हे पहा मित्रांनो, आता आपण राजापूरमध्ये आतमध्ये जायला निघालेलो आहोत. हे पहा मित्रांनो, या ठिकाणावरनं सुद्धा ते ब्रिज दिसतंय. महाराष्ट्रातील सर्वात उंच असं हे ब्रिज आहे. हे पहा, या ठिकाणावरनं सुद्धा दिसतंय, सर्वात उंच ब्रिज आहे महाराष्ट्रातील. हे पहा मित्रांनो, थोडासा रस्ता चुकलो होतं, तर हे पहा किती डेंजर असा उतार आहे आणि खाली लगेच मॅच सुरू आहेत. तर तुम्हाला मॅच दाखवतो. हे पहा मित्रांनो, पावसाळी टुर्नामेंट आणि अगदी जोरात पाऊस चालू आहे आणि आता आमचा सामना यानंतर सुरू होईल. पहा किती जोरात पाऊस आहे. तर मित्रांनो, ह्या टुर्नामेंटचं खास वैशिष्ट्य असं असतं, 3 ओव्हरचा सामना असतो आणि त्यामध्ये प्रत्येक ओव्हर 5-5 बॉलची असते आणि त्यामध्ये एक ओव्हर मॅजिक ओव्हर म्हणून असते. तर तुम्ही जेवढे रन कराल त्यापेक्षा दुप्पट रन तुमचे होणार आणि जर तुमची एक विकेट जर गेली तर 5 रन मायनस होतील. अशा या टुर्नामेंटचा नियम असतो. हे पहा, पहिली ओव्हर सुरू आहे, आमची गोलंदाजी आहे आणि देवली रत्नागिरी यांची फलंदाजी आहे. तर हे पहा मित्रांनो, मॅजिक षटक सुरू झालेलं आहे आणि मी स्वतः गोलंदाजी करतोय मॅजिक षटकची.
पंचांना पार चेंडू फेक करण्यासाठी सज्ज. इथे मात्र मोठा फटका. गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका. तदनंतर मात्र खरोखर या गोलंदाजाचं कौतुक करावं तेवढं थोडं. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. सुंदर चेंडू, 21 किलोमीटर. सुंदर चेंडू.
Good shot, come on.
त्यानंतर लगेच होणारा सामना. सुंदर चेंडू, गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू, टप्पा पडल्यानंतर गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू, ओहो, दोन षटकार सलग जर मारले तर साहेबांकडून, विजय चितळेकर साहेबांकडून मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका, त्यानंतर मात्र चेंडू ट्रॅव्हल होतोय. साहेब धन्यवाद. सुंदर चेंडू, अतिशय महत्वाचं हे षटक असणार आहे. सुंदर चेंडू, आता मात्र दमदार, असरदार, बहारदार. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग सज्ज होतोय. सुंदर चेंडू मात्र पाहूया इथे मात्र फलन गोलंदाज गोलंदाजी 8 वर सज्ज होतोय.
वाईडा वाईडा वाईड.
4-5, 4-5.
तर मित्रांनो, आम्ही मॅच हारलो आणि आता आम्ही परत फोंडा या ठिकाणी जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर पहा, रस्त्याच्या अगदी बाजूलाच ही भली मोठी अशी नदी आहे. पहा, अगदी रस्त्याच्या बाजूलाच आहे. बॉलसुद्धा आमचे क्रिकेटचे मारलेले बॉल डायरेक्ट या नदीमध्ये येत होते. तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.